राजकीय सामाजिक आध्यात्मिक शैक्षणिक शेती विषयक बातम्यांसाठी आदर्श भारत माझा सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत सो। चिंचपाडा पनवेलमध्ये भव्य नवरात्र उत्सव गरबा दांडिया विजेत्यास कार बक्षीस पनवेल सामाजिक संस्था व जनहित महिला मंडळ चिंचपाडा पनवेल यांच्या संयुक्त विद्यामाने यंदा भव्य दिव्य नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे स्थानिक नागरिकांच्या सहभागातून सजवण्यात आलेला हा उत्सव सामाजिक सांस्कृतिक व धार्मिक उपक्रमांनी गाजणार आहे उत्सवाच्या दरम्यान विविध धार्मिक विधी व माता आरती विशेष आकर्षण ठरणार आहे गर्भादांड या स्पर्धा या स्पर्धेत नृत्य कौशल्य वेशभूषा व साजरीकरणाच्या आधारावर निवडलेल्या विजेत्याला बक्षीस म्हणून कार प्रदान करण्यात येणार आहे नवरात्र उत्सव विविध मान्यवर उपस्थित राहून देवीच्या चरणी वंदन करत आहे चिंचपाडा परिसरातील नागरिकांना या ना भव्य नवरात्र उत्सवात सहभागी होऊन कार व विविध बक्षिसांचा लाभ घेता येणार असून भक्ती आनी आनंद आणि सांस्कृतिक रंगांनी सजलेल्या क्षणांचा आनंद घेण्याचे आवाहन सचिन केनी यांनी केले आहे तसेच दिबा पाटील यांचे नाव विमानतळाला देण्यासाठी खासदार बाळेमामा यांच्या नेतृत्वाखाली सहा ऑक्टोबरला आंदोलन करणार असल्याचे मत व्यक्त केले अण्णासाहेब आदर्श भारत माझा चिंचपाडा पनवेल बरेच वर्ष झाली बरेच वर्ष म्हणजे सतरा लाल केलंय पंचवीस चालू आहे आणि आमचा दिवसेंदिवस असा ग्रोथ होत चाललाय कमी कशातच नाही अगोदर आम्ही दुसऱ्या बाजूला होतो कमी आमचा साऊंड होता म्हणजे कमी एरिया होता प्लॉट कमी होता आणि जशी जशी पब्लिक वाढायला की आम्हाला रिअलाइज झालं की अजून यायला पाहिजे आम्ही आता ठेवून असं खूप मोठा रोजच्या रोज आयोजन असतात वेगळ्या वेगळ्या प्रकारचे शेवटच्या दिवशी अजून शेवटच्या दिवशी पहिल्या नंबर कार असते फ्रीज असतो परत सायकल आहे आणि रोज आपले तेरा चौदा बक्षीस आहेतच ठरलेली खूप खूप आहेत वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या आणि आम्हाला पब्लिक सुद्धा खूप सहकार्य करतात त्यांच्यामुळेच आम्ही हे मोटिवेट होऊन असं करू आहेत जे सामाजिक कार्य करत असतात प्रमुख केलेलं आहे महिलांना प्रोत्साहन करत असतात त्यांना पण आता प्रत्येक क्षेत्रात महिला आहे तसं आता सामाजिक क्षेत्रात पण प्रत्येक ठिकाणी महिला यावी त्याच्यामुळे आमचं महिला मंडळ पण आहे ज्यांनी सामाजिक संस्था म्हणूनच महिला मंडळाचं पण आमचं नाव पाहिलं त्यांनी आहे त्यांनी सपोन केला म्हणून म्हणतात तुझा उभार राहिला काय प्रार्थना करायला आपण काय नाही असं त्यांच्यात अजून यश येऊ दे आम्हाला ह्याच्यात हेच रचिनकडे हे दिले आवडण्यासाठी नेहमी आवडेल असतात आपण बाप्पा

या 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 मी या नवरात्राच्या माध्यमात सांगू इच्छितो की आतापर्यंत हा नववा वर्ष या नवरात्र उत्सवाला आहे या नऊ वर्षामध्ये भरगुत् कार्यक्रम केले नवरात्र तर ह्या वर्षी प्रतिसाद पाहिला तर चार ते पाच हजार ही स्पर्धकांची संख्या आहे मी देवीला अशी विनंती करेन अशाच प्रकारे दरवर्षी तुमचा सहकार्य असावा या जनतेचा आणि ईश्वर देवीच्या जर्नी मी स्पर्धा करेन प्रतार प्रतार या बाबे की एक पन्नास प्रकारचे आहेत आहेत सुद्धा जर मी सांगू की अनेक परंतु या शेवटच्या दिवशी नवमीच्या दिवशी आम्ही प्रथम परमशिक्षक राधे मोटर यांच्यातर्फे आपण कार कार शोधलेली आहे द्वितीय परदेशी हा फ्रीज आहे त्याचप्रमाणे द्वितीय परदूष्य एल सी डी टी व्ही आहे चतुर्थ परदेश हा सायकल आहे

प्राधान्य काय देतो शरींची हा नवरात्र गरबा हा महिलांच्या आदिशक्तीच्या माध्यमातून हा रूपांतर झालेला आहे म्हणून आपण या महिलांना आपण पुढे करतो यांना दुष्काळ पडलेला आहे ता पाऊस सर्त शोभेच्या दुष्कालाचा भटका या बरीराजेला पडलेला आहे मी या देवीच्या चरणी मी की त्यांना या संकटातून निघण्यासाठी सावरण्यासाठी या देवीला नवरात्र साखर घालतोय की त्यांना त्या बलकटी द्यावे संकटातून निघण्यासाठी तर भीमा पाटील यांचं नाव अंतिम चांगलीवर आहे आणि आपण आता बघायला कालश पाटील यांच्यासाठी बैठक झालेली आहे त्याच्यामध्ये त्यांनी येणाऱ्या ऑक्टोबर महिन्यामध्ये आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे हा आंदोलन समर्थन असणार आहे <tune> याबाबत या स्थानिक समिती लोकप्रिय दिवा पाटील समिती या संघटनेचे आंदोलन ठेवलेला आहे लोकप्रिय जिवा पाटील साहेबांचं या नवी मुंबई विमानतळाला नाव देण्यासाठी आठ ऑक्टोबरला भारताचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजी या विमानतळाचं उद्घाटन करणार आहेत परंतु त्या अगोदरच सहा तारखेला आंदोलन ठेवलेलं आहे परंतु केंद्र सरकारकडे नाव प्रलंबित आहे विमानतळ पूर्णत्व झालेलं आहे आणि त्याचं उपयोग आठ ऑक्टोबरला होणार आहे आम्हाला संशयास्पद असं वाटतं की आतापर्यंत नाव दिलेलं नाही आणि आठ ऑक्टोबरला जो ना देवा पाटला यांचं विमानतळाचं ओपनिंग होणार आहे त्याला नाव देण्यासाठी आम्ही सहा ऑक्टोबर रोजी सन्मानिय खासदार यांच्या नेतृत्वाखाली या सर्व आंदोलन होणार आहे एक लाखाच्या घरात हा आंदोलन होणार आहे आणि या स्थानिक लोक लोकनेते देवापाटील आम्ही त्यामध्ये सहभागी असणार आहेत महिला भगिनीसाठी आणि या गरब्यामध्ये आम्ही आवाहन करणार आहोत की सर्व लोक या सहा ऑक्टोबर रोजी हो उपस्थित राहतील अशी आशा व्यक्त करतो